नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
हभप देगलूरकर महाराजांच्या हस्ते पांडुरंग देडे यांचा सपत्नीक सत्कार. लातूर तालुक्यातील जोडजवळा येथील समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 2 वर्ष तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे या संस्थेच्या लातूरच्या खाडगाव रोड येथील यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन येथे वरिष्ठ लिपिक म्हणून 29 वर्ष अशी एकूण 31 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल पांडुरंग देडे यांचा डॉक्टर रामदास कदम व शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या भगिनी उषाताई कदम यांच्या वतीने 5 जुलै रोजी रामदास कदम यांच्या लातूर येथील परशुराम पार्क येथील निवासस्थानी हभप देगलूरकर महाराज यांच्या हस्ते शाल, पुष्पहार व पूर्ण आहेर देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर निलंगेकर, पांडुरंग देडे यांची सहचारिणी प्रेमाताई देडे, कन्या अस्मिता देडे, चिरंजीव इंजिनियर अंकुर देडे व ऋषिकेश यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच वारकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी पांडुरंग देडे यांच्या सहचारिणी प्रेमाताई देडे यांनी संत तुकाराम महाराजांचा एक अभंग देगलूरकर महाराजांसमोर सादर करून या सत्कार सोहळ्याच्या वातावरणामध्ये प्रसन्नता आणली. पांडुरंग देडे राष्ट्रसेवा दल, छात्रभारती, अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीमध्ये सक्रिय असलेले व्यक्तिमत्व आहे. सध्या ते राष्ट्रसेवा दलाचे लातूर जिल्हाध्यक्ष असून विविध समविचारी संस्था संघटनांच्या कार्यामध्ये सातत्याने त्यांचा सहभाग असतो. यावेळी दगडू कदम, रोहन रामदास कदम, सोहम रामदास कदम, उषाताई काळे कदम यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते.